नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आजसुद्धा कामानिमित्त निघालो आहे रत्नागिरीमध्ये. आजसुद्धा आपल्या लालपरीचा बसचा प्रवास आहे. गाडी इथे झाकाणीमध्ये लावले आणि रत्नागिरीमध्ये निघालो आहे. तर जाऊया आता, कोणती बस मिळेल त्याने जायचं आहे. आजसुद्धा कामानिमित्त आपले काही कामं काय रत्नागिरीतली नेहमी असतात, तर आटपतच नाही, नेहमी आपण जातच असतो कामानिमित्त. तर चला आज चाललो आहे. आणि सकाळ सकाळी पावसाचं वातावरण मगाशी जोरदार लागत होता, आता थांबला आहे. आणि हे बघा समोर तिकडे पाऊस धरलेला दिसतोय त्या बाजूला, आणि इकडे पूर्ण क्लिअर आहे. येऊ दे नको म्हणजे झाला. रत्नागिरीमध्ये जाण्यासाठी निघालोय आणि आपला भाऊ भेटलाय विल्ह्यातला, व्हिडिओ बघतो आपले सुद्धा. तर असाच मित्रा सपोर्ट करत राहा कायम आणि सगळ्यांना व्हिडिओ शेअर करत राहा. आणि आता चाललं कुठं? रत्नागिरीमध्ये.
हो, रत्नागिरी.
रत्नागिरीमध्ये चाललाय तो पण. नाव कसं तुझं?
यश कांबळे.
यश कांबळे, विळ्यातला, आपल्या जवळचाच गावातला आहे. आणि इकडे राख्या बिख्या लागल्या आहेत मस्त की रक्षाबंधनची तयारी चाललेली आहे जोरदार. सगळ्या दुकानात तुम्हाला अशाच पद्धतीच्या राख्या सध्या दिसतील, कारण रक्षाबंधन जवळ आलंय. बसमध्ये चढलोय आता आणि निघालोय. पैसे विषय काढले तिकीटसाठी, तिकीट काढायला पैसे काढले, तिकीट बिकीट काढलेले आपण आणि निघालोय. तर चला जाऊया रत्नागिरीच्या दिशेने.
मैदान मोकला दिस पुढची दिशा चांगली दिसते ना. आणि एकटाच पडतोय ना बरं. हा. वर होतो मी खाली.
रत्नागिरीमध्ये आलेलो आहे आपण अशा रीतीने. उतरलोय आता रत्नागिरीमध्ये आणि कामं आहेत ती एक दोन आटपायचेत. तर चला जाऊया, नंतर आधी कामं आटपूया, नंतर व्हिडिओ चालू करूया. माझी कामं आता आटपलेत आणि बसची वाट बघतोय. बस कधी येईल, बस आली की मग निघणार आहे आपण. किती वेळ झाला वाट बघतोय, बस आलीच नाही अजून. बस भेटले, आता निघालोय घरी जाण्यासाठी. काम झालेलं आहे आपलं.
मला लास्टची सीट मिळाली आणि लास्टच्या सीटवरती उडायला होत नाही ना एवढं, गाडी हलते खूप, वरती उडायला होत आहे. तर आता भजनाला चाललेलो, आता संध्याकाळ झाली, भजनाला चाललोय आणि सगळी तयारी झालेली आहे आणि हे सगळं पकवाज वगैरे घेऊन चाललोय. आणि कारखान्यात काम जबरदस्त आहे, त्यामुळे सगळा पसारा आहे असा इकडे. तर भजन आहे आपलं सैतवडे त्या जांभारी तिकडे आहे, त्या जांभारीमध्ये भजन आहे म्हणून चाललोय. तर चला इकडून जाऊया आपण. पावसाला सुरुवात झाली आता परत. आता आम्ही आलोय खंडाळ्याच्या जवळ आलोय आणि आता पुन्हा पाऊस यायला लागलाय. खंडाळा सुतारवाडी लागला होता आणि चाललो आहोत. सगळी जागरण जागरण आकाशी आलंय तरी सुद्धा भजन चालू आहेत कंटिन्यू. नाईटला काम चालू आहे, भजन चालू आहेत सगळंच. गणपती सुद्धा लवकर जवळच आलेले आहेत आता.
वीस दिवस राहिले.
वीस दिवस, फक्त वीस दिवस आहे गणपतीला. अर्धी ट्रेपसील घ्यायला गेलेत. कसा खवखवतोय जागरण कंटिन्यू करून करून ट्रेपसील आणतायत. आता आलो इथून, इकडून आतमध्ये शिरलो, कुठे खंडाळ्यातून आतमध्ये सैतवडे मार्गे जो रस्ता जातो त्या रस्त्याला आता आम्ही आतमध्ये शिरलो. इथे मेडिकलमध्ये आलो आणि रात्रीचे वाजलेत आता पावणे दहा झालेत, तरी पण नशीब मेडिकल ओपन भेटला. मंदिराजवळ आलोय आता आम्ही. गेली तीन वर्ष आम्ही ते भजन करण्यासाठी येतो.
चहा पितोय आता, चहा मस्त की गरमागरम दुधाची चहा आहे. तर या तिकडे भजन चालू आहे, यांचं भजन झाल्याच्यानंतर आमचं भजन चालू होणार आहे.
तर आपले भाऊ भेटलेत, व्हिडिओ बघतात भावाला असा सपोर्ट करत राहा कायम नेहमी. तुझं नाव कसं?
विघ्नेश विनोद आर्यन काय राज कळंबेकर.
तुझं? असा सपोर्ट करत राहा भावानं, व्हिडिओ बघत राहा. चला, भारी वाटलं तुमच्या गाव, तुमच्याच गावात नाही हे गाव तुम- अच्छा,
नाही, हे आमचं गाव नाही, आमचं तिकडे, आम्ही इथं भजनाला आलो.
भजनाला आलं आता, ह्याच्यानंतर भजन तुमचं आहे काय? नलावडे बुवांसोबत आलात आहे?
हा.
अच्छा अच्छा, हा चालेल, चला ठीक आहे. भजन झालेलं आहे आणि आम्ही आता घरी निघालेलो आहे. तर जाऊया आता घरी. आता वाजलेत रात्रीचे किती वाजले तो? रात्रीचे वाजलेत एक वाजून वीस मिनिट झाले. तर झालोय आता घरी जाण्यासाठी. आता वाजलेत रात्रीचे दोन वाजलेत आणि पेट्रोल पंपवरती आलेलो आहे. पेट्रोल आताच भरलेला, नशीब ते दादा उठले म्हणून पेट्रोल भेटला. आणि आता बघूया, जमलं तर घरी जाऊ, नाहीतर इथे क्लासरूमवरती झोपूया आणि सकाळी उठून जाऊया. तर चला आता जाऊया. आता पेट्रोल वगैरे भरलेलं आहे मस्तपैकी.
तर नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. शुभ सकाळ का म्हणतोय तर आजचं डायरेक्ट दुसऱ्या दिवशी उठलोय आता सकाळी मस्त की आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे केलं झालेलं आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपल्या तुम्ही बघितलात की रत्नागिरीमध्ये गेलो, त्यानंतर घरी, त्याच्यानंतर परत भजनाला वगैरे सगळे कार्यक्रम आणि त्याचबरोबर कारखान्यात काम, सगळी अशी धावपळ सध्या जोरदार चालू आहे. आणि तर आजचा असा हा व्लॉग होता. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.